नमस्कार, मी प्राची. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ असा आहे की आज आम्ही आलेलो आहो, तूर जी आहे तर ती सोंगण्यासाठी आलेलो आहो. तर तुम्ही बघू शकता की काही तूर सोंगलेली आहे आणि काही सोंगायची बाकी आहे. तर आहो सोंगून देत होते आणि मला ते घरी नेऊन टाकायचं होतं. आता आहोंची सोंगून झालेली आहे आणि आता मला सोंगून बघायचं आहे. म्हणजेच मी याआधी कधी तूर वगैरे काही सोंगलेली नाही आहे, मला जमतही नव्हतं, पण प्रयत्न करायला काही हरकत नाही.
थोडी तूर सोंगून झालेली आहे आणि आता ती मला घरी नेऊन टाकायची आहे. तर सासूबाई मला ते उचलून देत होते आणि मला ते घेऊन पण जाता येत नव्हतं.
महिना पूर्णच घ्यायला पाहिजे. उभं धर ना, उभं धर ना.
मी एक तुरीचं ओझं घरी आणून टाकलेलं होतं आणि दुसरं आमच्या आहोंनी आणलेलं होतं. ते काय मला उचलता येत नव्हतं, खूप मोठं होतं म्हणून. पूर्ण तूर सोंगून झालेली आहे आणि काहींच्या शेंगा पण पाडून झालेला आहे. एवढी तूर आम्हाला झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.